आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Amit Shah आपला आमच्या मागण्या मान्य करा. जय भीम, जय भीम, जय भीम. अमित शहा आपला. या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा. जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या अमित शहाने करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. जय भीम, जय भीम. सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांडाचा, सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांडाचा. जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. रामदास आठवले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पुढच्या अमित शहाचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? या
अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? अमित शहा
मुर्दाबाद.
अमित शहा
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शहा मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शहा मुर्दाबाद.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला कायमस्वरूपी नोकरी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाला कायमस्वरूपी नोकरी. सोमनाथ सूर्यवंशीला पंचवीस लाख आर्थिक मदत. सोमनाथ सूर्यवंशीची पुनर्वसन होत कसं नाही? होत कसं नाही? सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल. सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला कायमस्वरूपी बडतर्फ. अरे होत कसं नाही? आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा. जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. या अमित शहाचं करायचं काय? अमित शहा.